तुमच्या लक्षात नसता कायदा पारित झालाय त्यात काही पण हे आंदोलन आपण म्हणजे आपली समाजाची आपली फसवणूक होऊ नये किंवा सरकारने आपली पुन्हा फसवणूक करू नये सरकार महत्व हो नाही आपल्याला आपला समाज महत्वाचा हो <laughs> कायदा पारित केलाय तर त्यापासून मिळालं काय नुसताच तो कागद राहू नये सगळे सोयांचा कायदा झाला पण फायदाच नाही झाला त्याचा उपयोग काय जसं की एक जून दोन हजार चार रोजी मराठा आणि कुणबी एक हे असा कायदापारी झालेला आता त्याला अठरा वर्ष झाले त्याचा काहीही उपयोग झाला नाही काहीच कायदा बनला तरी उपयोग नाही मग तो केला कशा त्यामुळं आपण आत्ता सावध येतो गातवी राहणाराचं आंदोलन ठसवलं हे आंदोलन का पेलंत नाही पाणी का पाणी दूध दुद्द <laughs> का दूध करत एका हवा दोन टुकडे केल्याशिवाय हे आंदोलन थांबवत नाही असं हे आंदोलन कौतुक सुद्धा मराठा समाजाने केले तेवढं झालं त्याच्यासाठी कौतुक केलं तर त्या कायद्याचा उपयोग अंमलबजावणी होणार एका समाजासाठी तर त्याची होणार तर तोपर्यंत तो आपण बेसावत करायचंय विजय उदाहरणार्थ इथून आणखी दहा फुटावर इथूनच का झाला म्हणायचं आपण दहा फुटला जाऊन बघू ना इतका म्हणायचं आपण दहा फुटी काय तुम्हाला चार पाच पावलं पुढे लागेल हरकत काय तुम्हाला पुढे जाऊन बघायचं म्हणून या बैठकीचा निर्णय असा आहे की जो कायदा बनवलाय त्या कायद्यापासून त्याची नोंद मिळाली पुन्हा एकदा सांगावी ज्याची नोंद मिळाली पण ज्याची नोंद मिळाली नाही त्याच्यासाठी हा कायदा आहे ज्याची मिळाली नाही त्याच्यासाठी हा कायदा आहे तर मग ज्याची मिळाली ज्याची मिळाली त्याच्या यापासून फायदा झाला का एक प्रमाणपत्र मिळावं आणि मग आंदोलनाच्या याबाबतची पूर्ण काय करायचा निर्णय घ्यावा असं मला वाटतं आता थोडी राहिलेली राहिलेली म्हणजे झालीच ती सुरूच झाला आपलं मन असं आता सगळं झाल्याच्या नंतर आंदोलनाचा पुढं काय आपला आजच्या बैठकीत आपला आपला असा निर्णय तो मला विचारू जो कालचा अध्यादेश त्याने काढला सगळ्या सोयऱ्यांचा त्याच्याबद्दल त्याची अंमलबजावणी होऊन त्याची नोंद मिळाली त्याच्या नोंदीच्या आधारावर नोंद नसलेल्या सोयऱ्याला एक तरी त्या कायद्याच्या अंतर्गत त्या कायद्याच्या अंतर्गत एक तरी पत्र मिळावं तोपर्यंत हे आंदोलन सुरुच ठेवावं असं मला वाटतं